Shri Swami Samarth मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची उंची तयार ब्लाऊजपेक्षा उंची वाढवून घ्यायची असेल तर आपल्याला कशा पद्धतीने मापे टाकावे लागतात ते बघणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही आपल्या ह्या तयार ब्लाऊजची उंची किती आहे ते बघूयात आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा बघा, इकडून मी आपल्या साईडने फोल्ड पेपर घेतलेला आहे. आपल्याला फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बघू शकता उंची आहे आपली तयार 12.5, तर कस्टमरला उंची 13.5 पाहिजे, म्हणजे 1 इंच वाढवून पाहिजे. तर 1 इंच वाढवून प्लस आपल्याला किती वाढवून घ्यावे लागते ब्लाऊज शिवण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा 15.5 आपल्याला घ्यायचं आहे, 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे याच्यात. एक लक्षात घ्या, 1.5 इंच का वाढवायचं हे मी नंतर सांगेल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. एकदा या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत. बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कंबर घेर मोजायचं आहे. तर कंबर घेर मोजताना हे बघायचं आहे आधी बरोबर आहे का, बरोबर नाही आहे तर आपल्याला एक साईडने मोजायचं नाही आहे, पूर्ण कंबर घेर मोजून घ्यायचा आहे. जो की पुढे जे की हुकाची पट्टी वाढलेली असते ती सोडून द्यायची आणि नंतर कंबर घेर मोजून घ्यायचं आहे. बघू शकता 31.5 कंबर घेर आहे. तर आपल्याला त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. बघू शकता टेप आपण फोल्ड करायचा आहे, डबल एकदा फोल्ड करायचा आहे आणि चौथा भाग काढायचा आहे. असा क्लिअर चौथा भाग निघतो. बघू शकता 7.75 इंच आहे आपल्याला कंबर घेर. तर खाली आपल्याला कंबर घेर टाकायचं आहे. मी 8 इंच घेतलेला आहे, 8 प्लस 1 इंच आणि नंतर आपल्याला 1.5 इंच मार्जिन प्लस 1 इंच हे डाचासाठी आहे. असे 15 इंच आपल्याला उंचीच्या व्यवस्थित खुणा करून घ्यायच्यात आणि ते रेष ओढून घ्यायची आपल्याला. प्लीज व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता रुंदी बघूयात. हुकाच्या साईडने आपल्याला रुंदी घ्यायची आहे ब्लाऊजची. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ब्लाऊज असा ओढून वगैरे बघायचा आहे. तर 9.5 आहे. आपण गळा टाकणार आहोत 2.5 इंच. शोल्डर बघूयात किती 2.5 इंच आहे. तर शोल्डर आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. शोल्डर आपल्याला 3 इंच टाकायचं आहे. मोंडा 6 इंच, 9.5 छाती असेल तर 6 इंच मोंडा टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायच्या, जेणेकरून सरळ आपले रेषा तिरक्या येणार नाहीत, अशा खुणा करून घ्यायच्यात. बघू शकता मी ते 9.5 इंचावरती खूण करते छातीची आणि 1.5 इंच मार्जिन घेते. तर 6 इंच आपल्या मोंड्याचं इथं पण सरळ यावं म्हणून मी मोजून घेते, असा बॉक्स तयार करून घेते. बघू शकता. तर आता आपण काय करूयात, फिटिंगची आपली रेष आहे ते ओढून घेऊयात. ही 1.5 इंचाची रेष आहे ती ओढून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचे आहेत. तर आपण आता पुढची मापं टाकूयात.
आपण गळा मोजून घेऊयात. तर गळा मी कशा पद्धतीने मोजते नक्की बघा. तुम्ही प्रत्येक टिप्स जर मी सांगितले तशी तर केली तर पूर्ण माप बरोबर येणार आहे तुमचं. तर बघू शकता 4.25 वरती आहे. मी कटोरी जोडली तिथपर्यंतच मोजलं आहे, 4.25 वरती आहे. तर आपल्याला 1.5 इंच गळ्यातही वाढवायचं आहे. आपलं 1.5 इंच वाढवून 5.75 येणार आहे. तुम्हाला दाखवते मी, बघू शकता. आपल्याला असं 5.5 आणि ते पाव इंच असं 5.75 इंच आपला गळा येणार आहे. 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. 5.75 असा गळा येणार आहे आपला. 1.5 इंच कशासाठी तुम्हाला सांगते, आपल्याला शोल्डरमध्ये जे शिवण्यासाठी लागतं अर्धा इंच मार्जिन आणि मी कटोरीचा आकार जो देते तो 1 इंचावरनं देते, ते 1 इंच एक्स्ट्राचं असतं, त्यामुळे मी 1.5 इंच घेते वाढवून. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही बघू 1.25 आणि 1 वरती मी खुणा केलेल्या आहेत. आपला जो आकार द्यायचा आहे आपल्याला मोंड्याचा, आणि तिथून नंतर 2.5 इंचावरती आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठीचं माप टाकायचं आहे. बघू शकता. तर क्रॉसपट्टी मोजून घेऊया. त्यांची क्रॉसपट्टी आहे 3 आहे. तर आपल्याला क्रॉसपट्टी आपण उंची वाढवली आहे, त्यामुळे क्रॉसपट्टी आपल्याला वाढवूनच घ्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुढचं आणि मागचं माप ॲडजस्ट करायचं आहे. तर 4 इंच मी क्रॉसपट्टी टाकली आणि 3 इंच ही इकडच्या साईडची टाकली. अशी 4 आणि 3 वरती खुणा करून 3 3 जे आपण खुणा केल्या ती रेष ओढून घेतलेली आहे 3 इंचावरची. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला 3 इंचावरची जी रेष आहे ती आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे आणि तिथून फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला मध्यभागी खून करून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टीचा जो 1 इंचावरती आपण दिलेला असतो तिथून निदान 2 ते 2.5 इंचापर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. खूप पुढे आकार देत जायचं नाही आहे, क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. तर आपण आता कटोरी मोजून घेऊयात, बघूया तयार ब्लाऊजची कटोरी किती आहे, 6 आहे. ही 6 कटोरी जर असेल तर खूप मोठी होते. तुम्हाला सांगते, जी मध्यभागी आपण खून केलेली असते, अर्धा मध्य काढलेला असतो, त्याच्या पुढे एक अर्धा इंच बास होतं. तर बघू शकता 5.5 इंच झालेला आहे आपला. गळ्याचा आकार देऊन घेऊया. जिथे 1 इंच आहे तिथून आपल्याला आकार द्यायचा आहे. असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि कटोरीचा आकार द्यायचा आहे. खूप सोपं आहे, काही अवघड नाही आहे याच्यात. तुम्ही स्टेप बाय स्टेप जर फॉलो केलं तर तुम्हाला खूप छान येणार आहे आकार द्यायलासुद्धा. बघू शकता आता आपल्याला मोंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी मी 3 इंच इकडे आणि 3 इंच इकडे. मोंडा 6 असेल तर 3-3 इंचावरती खून करून घ्यायची आणि आपल्याला तो आकार द्यायचा आहे. म्हणजे खून का करायचे, आकार द्यायला खूप सोपं जातं. आपली फिटिंग तिथेच येणार आहे, आकार आपला बिघडणार नाही आहे. नंतर आपली ब्लाऊजची जी फिटिंग करतो लास्टची आपण ते खालीवरती होणार नाही आहे. बघू शकता असे दोन्ही आकार आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. आणि आता आपण कटिंग करून घेऊयात. बघू शकता मी कटिंग करून घेते आहे. आपल्याला आधी खालून कटिंग करून घ्यायचं आहे आणि मोंड्याचा बॅक पार्ट आधी कट करून घ्यायचा आहे. फ्रंट पार्ट आपण नंतर कट करणार आहोत. बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीनं. आणि हा गळा कट करून घ्यायचा आहे. मागचा पुढचा दोन्ही गळा सोबत होतो, फक्त आपण बॅक साईडचा जो गळा आहे तो नंतर वाढवणार आहोत. हे आपलं कटिंग झालं आहे, बघू शकता. आपला जो डबल पेपर आहे त्याच्या मध्यभागातून आपल्याला हे मधून कट करून दोन पार्ट वेगवेगळे तयार करायचे आहेत, बॅक आणि फ्रंट असे. तर बघू शकता आपण हा फ्रंट पार्ट थोडा साईडला ठेवूयात आणि बॅक पार्ट मी तुम्हाला सांगितलं होतं मी जे 1.5 इंच वाढवले, इतर काय करतात 1 इंच वाढवतात, मी 1.5 इंच वाढवले. हे आता आपल्याला जे अर्धा इंच एक्स्ट्राचं वाढवलं आहे ते इथे कमी करून घ्यायचं आहे. याचं कारण आहे की क्रॉसपट्टी आपल्याला वाढवून घ्यायची नाही आहे आणि इथे कमी करायचं आहे. आपली क्रॉसपट्टी वाढवूनच निघणार आहे. अशा पद्धतीने हे बॅक पार्टचा आधी कट करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण गळा करून घेऊयात. बघू शकता तुम्ही आपल्याला ब्लाऊजचा गळा त्यांचा बघायचा आहे. ब्लाऊजच्या त्यांची उंची कमी असल्यामुळे गळाही कमीच असणार आहे, तो थोडा आपण गळा पण वाढवणार आहोत. गळा आपण 9.5 घेणार आहोत, 9 तयार होतो, अर्धा इंच वाढवून घ्यायचा असतो गळा. अशा पद्धतीने आपल्याला गळा आखून घ्यायचा आहे. 2.5 इंचावरती खून करायची आहे गळ्याची आणि तो आखून घ्यायचा आहे. थोडासा पसरून घेण्यासाठी मी आता थोडंसं 1-2 रेषा अशा पुढं वाढवत आहे, पावपेक्षा पण कमी, आणि ते क्रॉस घेत आहे आणि नंतर गळ्याचा आकार देते. थोडासा आपला गळा हा पसरून होतो, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित गोलाकारमध्ये आपला गळा कट झालेला आहे. आता बॅक पार्ट तयार झाला आहे. आपण फ्रंट पार्टची कटिंग करून घेऊयात. बघू शकता क्रॉसपट्टी आपण कटिंग करून घेतोय. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता याच्यात वाढवायची गरज नाही आहे, आहे तशीच आपल्याला घ्यायची आहे. कटोरी कट करून घेऊयात. मोंड्याचा आकार पुढचा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता मोंड्याचा आकार पुढचा थोडासा आपल्याला इथे आतल्या साईडने कट करायचा आहे. तर आपले हे पार्ट तयार झालेले आहेत. बघू शकता कटोरी वाढवायची आहे तर ती मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवणार. व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळे नक्की बघा पुढचा पार्ट. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.